हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आजच्या एका या छोट्याशा व्लॉगमध्ये. संध्याकाळची वेळ झाली होती, मग मुली पण मस्त फ्रेश झाल्या होत्या. दुपारची झोप वगैरे नंदिनीची पूर्ण झाली होती, मग ती जरा मस्त फ्रेश झाली. त्यांना दूध वगैरे देऊन मी पण मस्त फ्रेश फ्रेश झाली आणि थोडीशी तिला लाड आले होते, मग मम्मासोबत जरा तिने मस्ती केली. गौतम बुद्धांची जी फ्रेम आणलेली आहे तथागतांची, ती जरा खराब झाली होती. म्हणजे बरेच दिवस झाले, रोज कसं धूळ येते घरामध्ये, काही ना काही खिडक्या वगैरे आपल्या उघड्याच असतात, मग त्याच्यामुळे धूळ येते आणि त्याच्यामुळे खूप लवकर ह्या फ्रेम वगैरे खराब होतात. मग त्या क्लीन करून घेतल्या आणि मस्त येत होता व्ह्यू, छान वाटत होतं. म्हटले हे शूट करून घेऊ. आणि TV चालूच असते घरामध्ये, लागतेच, म्हणजे आईंना TV वगैरे असली ना जरा घरामध्ये भरलेलं वाटतं. मग सोबत आमच्या शार्वीला इथे झोळी बांधलेली आहे, तर तिला आई झोपवत होत्या, कारण मीही स्वयंपाकात होते. आणि असं सगळं चालू होतं संध्याकाळचं रोजचंच नॉर्मल रुटीन जे आपलं असतं. शार्वीला झोपू घातली, मग त्याच्यामुळे लाईट बंद केल्या आणि कुठलाही वेळ न दवडता मी लगेच किचनकडे वळाले, कारण मॅडम जर उठल्या तर मला स्वयंपाक करायला अजिबात मिळणार नाही. चिकन आणलं होतं नेहमीप्रमाणे, म्हटले आता काय बनवू, तर चिकन पुलाव बनवायला घेतला, म्हणजे अगदीच चिकन राईस बोलू शकतो आपण. मग चिकन मॅरिनेट करून घेतलं आणि अद्रक लसणाची पेस्ट करायला घेतली. अद्रक लसणाची पेस्ट करायला मला फार कंटाळा आला होता आणि असं कुटून घेतलं खलबत्त्यामध्येच. म्हटले मिक्सरला आता एवढंसं अद्रक लसणाची पेस्ट बनवायची आहे, मग एवढ्याशा गोष्टीसाठी कुठे मिक्सर लावत बसू. आणि बाकीच्या तर इतर गोष्टी असतातच, स्वयंपाक म्हटलं की बाकीची तयारीही आलीच, म्हणजे कांदा कट करा, टोमॅटो कट करा, मॅरिनेशन करा आणि मध्ये मध्ये बाकीची इतर कामं तर येतातच. मग किटली वगैरे साफ करून घेतली तेलाची आणि तेल काढून घेतलं, कारण तेल नेमकं संपलं होतं. आणि मग चिकन राईस बनवायला सुरुवात केली. नेहमीप्रमाणे आपले खडे मसाले जे असतात ते टाकले, तेलामध्ये छान मस्त गावरान तूप टाकलं आणि फोडणी दिली. कांदा टोमॅटो मस्त छान लाल करून घेतलं, एकदम ब्राऊन ब्राऊन. आणि त्यानंतर आपलं मीठ, हळद आणि मॅरिनेट केलेलं जे चिकन होतं ते ॲड केलं आणि मस्त बिर्याणी मसाला ॲड केला, गरम मसाला ॲड केला आणि मस्त अशी भारी स्पायसी अशी चिकन पुलाव रेडी झाला.
स्वयंपाकाला जरा उशीर झाला होता, मग त्याच्यामुळे म्हटले कुकरमध्येच टाकूया. अगदी 3 शिट्ट्यांमध्ये झटकेफट असा चिकन पुलाव रेडी होतो आणि जास्त वैताग होत नाही, टेन्शन होत नाही आणि वेळेची बचतही होते. मग सगळ्यांना भूक लागली होती, म्हणजे अगदी मी आणि आईच होतो, मग त्याच्यामुळे दोघींनाही भूक लागली होती. मग पटकन कुकरची वाफ काढून घेतली आणि लगेच बघितलं तर मस्त असा फुलफुलीत एकदम छान चिकन पुलाव रेडी झाला होता. आणि लगेच ताटं करायला घेतली. आणि नंदिनी तर म्हणत होती की मम्मा बिर्याणी झाली आहे का, लवकर मला दे. म्हटले अगं बिर्याणी नाही, साधा चिकन पुलाव केला आहे, तर तू खाऊन बघ. तर तुम्ही पण चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. So stay tuned for next another exciting video.